कृष्णा नदीची पाणी पातळी ओसरायला सुरुवात होताच महापालिका प्रशासनाकडून सर्व घाटांची स्वच्छता केली याअंतर्गत मंगळवारी विष्णू घाट समर्थ घाटाशी महापालिका आरोग्य कर्मचाऱ्यांनी स्वच्छता केली आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य तथा स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या नियोजनाखाली स्वच्छता निरीक्षक प्रणिल माने धनंजय कांबळे आणि वीस कर्मचाऱ्यांच्या टीमकडून स्वच्छता करण्यात आली या दोनही घाटावरून मोठ्या प्रमाणात राडारुडा वाहून आलेला कचरा झाडांच्या फांद्या तसंच प्लास्टिक असा ऐकून दोन टन कचरा महापालिका कर्मचाऱ्यांनी संकलित केली दोनही घाट पाण्याने स्वच्छ केल्यात महापालिकेच्या या घाट स्वच्छतेचे स्थानिक नागरिक आणि नदीप्रेमींनी स्वागत केलं पत्रकार राजेंद्र शिंदे जी न्यूज मराठी नमस्कार मी डॉक्टर रवींद्र ताटे वैद्यकीय आरोग्य अधिकारी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका कृष्णा नदीचा महापूर कमी होण्याच्या दृष्टीने आता पातळी कमी व्हायला हो लागली आहे त्याप्रमाणे आरोग्य विभाग स्वच्छतेच्या अनुषंगाने सज्ज आहे आता आपण पाहतच असाल की सरकारी गाडीच्या माध्यमातून जो काही गाळ आहे तो गाळ काढण्याचे चा काम चालू आहे माननीय आयुक्त शुभम गुप्ता साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्याचप्रमाणे अतिरिक्त आयुक्त सर आणि नमस्कार प्रथमता मी इथं आल्याच्या नंतर इथली जी अवस्था पाहिली आम्ही सांगली इथून बुधगा बुधगावात राहणारे आहोत आणि बुदगावातून लष्करी विधीसाठी आल्याच्या नंतरनं इथं पाहिल्याच्या नंतरनं पूर्ण पाणी परिसरात सगळीकडे पाणीच पाणी आहे परंतु इथल्या स्थानिक आयुक्त व महानगरपालिकेच्या कर्मचारी यांनी संघटित येऊन जी स्वच्छता मोहीम राबवली आणि त्या स्वच्छता मोहिमेमधून आम्हाला विधी व्यवस्थित करण्यात आला आमची गैरसोय कोणत्याही प्रकारची झाली नाही त्याबद्दल तिथल्या स्थानिक आयुक्त व क महानगरपालिका कर्मचारी यांचे शतशः आम्ही धन्यवाद मानतो धन्यवाद